Hello guys.
Hi.
3:30. So guys, दुपारी 3:30 झालेले आहेत आणि अशाच प्रकारे आपला गावचा जो फंक्शन आहे तो संपलेला आहे आणि आता आपण चाललो आहे देवदर्शनासाठी, कारण की गावच्या फंक्शनामध्ये आपण बिझी झालेलो होतो, आपण देवाकडे किंवा मंदिरात गेलो नव्हतो. थांब, शूट करू दे, थांब जरा. हां, थांब एक मिनटं.
हा, ओके.
तर आता आपण चाललेलो आहे, आता आपल्याला निघायचं आहे 4 वाजता देवस्थानाजवळ. जसं की तुम्ही जर कधी बघितलं असाल इंस्टाग्रामवरती, तो फेमस झालेला वाळणकोंड आहे आपल्या इकडे, आपल्या जवळच आहे.
गेलाय.
तर वरदायिनी माता देवी मंदिराजवळ जायचं आपल्याला, 4 वाजता निघायचं आहे. तर आपण जाणार आहे आपल्या दोन बहिणींना घेऊन आणि भाच्यांना घेऊन.
हाय हाय.
<laughs> तर आपण निघूया खाली. आणि तर ब्लॉग सुरू करायच्या अगोदर, इकडे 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 इकडे, ब्लॉग सुरू करायच्या अगोदर मी प्रकाश गोरड पुन्हा आलो एक छोटासा बोला, ब्लॉग घेऊन बोलायचा, ब्लॉग घेऊन काय बोलणार?
ब्लॉग.
हां, तर ब्लॉग सुरू करायच्या अगोदर मी प्रकाश गोरड पुन्हा आलो एक छोटासा ब्लॉग घेऊन.
ब्लॉग घेऊन.
तर आपण निघूया. आणि आजचं वातावरण थोडंसं क्लाउडी आहे.
कावडी.
कावडी नाही, क्लाउडी, क्लाउडी आहे.
क्लाउडी.
हा, तर
बोल आई.
जाऊया. चिल्लर पार्टी खेळतात इकडे मस्तपैकी आणि मस्त असं वातावरण सुंदर.
बघू मामा, लिंगाणा दाखव, लिंगाणा.
माहिती आहे, इकडे बघितलं आहे.
हा हा.
चिकडी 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 चिकडी. Let's go. आणि आपली गाडी, तर आपल्याला आपली गाडी घेऊन जायची आहे, आपल्या रिक्षाने जायचं आहे. तर रिक्षा मी चालवणार आहे. तो let's go, निघूया आपण. चला, माड माड माड. गाईज, आता 3:30 झालेले आहेत आणि आपण आपल्या फॅमिलीला घेऊन रिक्षाने चाललेलो आहे देवीच्या दर्शनासाठी. आणि पाठी आमच्या
बेकार आहे.
आणि रिक्षा चालवताना पाठीमागे आपले फॅमिली मेंबर बसलेले आहेत बिनकामाचे. आणि आपली रिक्षा, आपण जाऊया मस्त की. सो गाईज, आता आपण आपल्या गाडीला ते पार्किंग केलेली आहे आणि आपण आलेलो देवी स्थानाजवळ. आपली बहिण्या आणि भांजेस. गाईज, हे बघा तुम्ही, आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कसं वाटतं इकडचा हा ब्रिज. आणि हे पूर्ण हे आपली देवी इकडे आहे आणि हा पूर्ण हे पूर्ण पाणी पाण्याने भरतं पावसाळ्यामध्ये, पूर्ण पाणी वाहत वाहत इथपर्यंत येत असतं पूर्ण पाणी. आणि आता बघा उन्हाळ्यामध्ये काहीच नाही तर पूर्ण एकदम साफसपाट. महाराजांचा फेस. चला आपण जाऊन दर्शन करूया. Let's go.
आणि आतल्या साईडने चाल.
Hi. So guys, आता आपण जाऊया पुढे हळूहळू. आपण नारळ घेतलेला आहे, एक आपल्याला देवाला नारळ द्यायचा आहे. बाकी बहिणीने त्यांचे देवाचे ताटं घेतलेले आहेत. आणि हे बघा पाणी पावसाळ्यामध्ये हे पूर्ण भरतं. आता जेव्हा मी पावसामध्ये परत येईल ना तर गाईज तुम्हाला मी परत दाखवेल. हे पूर्ण भरतं पाण्याने, पूर्ण भरून जातं. खतरनाक वाईब आहे. म्हणजे इकडे पावसामध्ये खूप मजा येते आणि इकडे व्ह्यू पण खूप छान आहे पावसामध्ये, मजा येते. चला आपण देवाला जाऊन नारळ देऊया लवकरच. गाईज, आता आपण नारळ फोडलेला आहे देवाचा, तर आपण आता देवाला प्रसाद देऊया लवकर. या.
नानू तू पण लागले.
आलो. काय
बस ना, जेवढं जाईल तेवढं बस. चला क्लॅप. नानू ये तू आता.
आले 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 आले.
Clap clap.
Clap clap करा, क्लॅप करा.
Next yes.
आले आले आले. टाका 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 टाका.
गाईज, हा देवाचा प्रसाद आहे, तो आपल्याला खाली देवाला द्यायचा आहे.
हो.
इथं बेबी बेबी
बेबी. हो बबी, बेबी आहे तिथं.
गाईस, हे जे दिसतात तुम्हाला आतमध्ये खाली जे मी टाकलं आहे तांदूळ आणि हे ते बघा, जे कोपऱ्या कोपऱ्याला जे हे आहेत त्याला ॲक्च्युली बाळ बोलतात. हे बघा.
मम्मी
मोठा.
आजो आजो मम्मी आहे.
मोठा
देखा मम्मी.
इथं बेबी आहे.
शायनिंग बघ ना किती त्यांच्या अंगावर. तिकडच्या वरनं असं चमकतात, असं असं वाटतं हिरे पडतात आतमध्ये.
गाईज, हे बघा, हे बघा, हे बघा, इथे पण आहेत, खूप सारे आहेत आईचे लेकरं आहेत इथे पूर्ण. याचं तुम्हाला मी नंतरला वैशिष्ट्य सांगतो की आम्ही सगळेजण इकडे खोबरं का टाकतोय त्यांना खाण्यासाठी. तिथे कोपऱ्यामध्ये पण खूप सारे आहेत बघा आईची लेकरं.
खायला आले. चला चला चला.
गाईज, अशाच प्रकारे आता आपण आपला जो देवी दर्शनचा आपण आलो देवी दर्शनासाठी, तो आता आपण चाललेलो आहे परत घरी. आता आपण जाऊया आपल्या गावदेवीला नारळ देऊया. सो let's go, चला. आणि व्यवस्थित दर्शन झालेलं आहे, व्यवस्थित दर्शन केलेलं आहे मोक्षने. मोक्षने व्यवस्थित दर्शन केलेलं आहे, आंघोळ नाही केलं आहे मोक्षने. आंघोळ केले?
गेले गेले.
चला,
मम्मी.
पुन्हा एकदा आपण आलेलो आहे आपल्या स्टॉपवरती. 5:30 झालेले आहेत आणि आपण जायचं आहे आपल्याला गावदेवीच्या मंदिराजवळ, तिकडे पानेश्वरी माता.
पिशवी घे ना. नारळाची पिशवी घे ना बाबू. तिकडनं हात घातला तरी
आणि आपलं इथून पुढे गाव आहे, आपण पहिला जाऊया गावदेवीला.
थोडस होईल बा हलकं जसं
चला. आणि हे पॅसेंजर कडेवरती घेऊन एकामेकांच्या
ए यार काजा काय रे?
यांच्या हे लोक हे दाखवत आहेत.
काजा नको रे, हे असं नको टाकू ब्लॉग मध्ये.
छान वाटतं, छान. चला गाईज, आपण पण जाऊया आता असंच. आणि मला रिक्षावाला करून टाकला या लोकांनी.
हा टाकणार नाही, मला माहिती आहे.
काय
नाही यार, टाकेल त्याचा भरोसा नाही पाहिजे.
चलो गाईज, आपण जाऊ देवीजवळ. Let's go.
तुझ्याशिवाय तो बी हा घे म्हणू घे.
तिथे नाही फोड, तिथे फोड, कुठे फोड.
हात लाव.
पांडे नको फोडू, तिकडे फोड.
इथे.
पांडे तिकडे फोड ना.
इथे.
खाली फोड म्हटलं, पांडे कुठे फोडतेस?
चांगलं शिकून द्या. मला तुझ्या तर नाही जमत रे. सद्बुद्धी दे.
फोड फोड, फुटला बघ, शाबाश. वळ पाणी वळ. हां चले मोक्षिया,
झालं. पकड, एका फटक्यातच फुटला पाहिजे आणि पाणी आलं का असं देवावर टाकायचं. ओळ मग ओळलं का? हा ओवाळला.
बोलायचं असतं ना.
घे. हा पाणी घे आता आणि देवाला टाक. हा टाक असं वरती.
गेलं सगळं पाणी.
याला का पाणीच कमी होतं त्यात. काही नाही, जाऊ दे चल.
दाखव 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 दाखव. चला.
मोड आलेला असेल तो. पाणी कमी होतं त्याच्यात मोडच असतो.
थांब थांब.
लालू, शेंडीचा नारळ देवाला ठेवायचा.
शेंडीचे असते ना भात, तो देवाला द्यायचा.
जय गावदेवी माता, पानेश्वरी माता. आम्ही या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या गावी आलेलो आहे आपल्या सहपरिवार सोबत. तर आमच्याकडून काय चूकभूल झाली असेल तर माफ करून घे आणि हा आमच्या बहिणी भावांना, कुटुंबांना, सहपरिवाराला सुखी ठेव. काय चुकलं माकलं असेल तर माफ करून घे.
जे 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 जीभ लगाव.
सगळ्यांना पैसा पाणी भर लाव आणि हा नारळ मी देतोय तो मान्य करून घे.
हे अगरबत्तीने भाजल.
चुकलं माकलं असेल तर माफ करून घे आणि हातपाय सुखाचे ठेव लहान पोरांचे.
भगवान के सारू भणू.
बोला.
बघ, असं करायचं हा असं.
या दगडावर फोड ना.
गोड आहे बा हा.
गोड आहे बा हा, केवढा गोड आहे. ह्याचा काढून देवाला देऊ.
ते हात घे.
दर्शन.
थुकायचं नाही लक्ष.
दे पिशवी दे. ठेव पिशवी. काळीचा बघ कसला भराभर पडलाय. चला बघू, त्या साईडला लावू.
हां, चला गाईज, आपण आता आपल्या पाणेश्वरी मातेला तुम्हाला झूम करून दाखवतो.
अरे पण नारळ असेल.
अरे, आपली देवी कुठे आहे? हां, हे बघा.
चल बाबू.
सो गाईज, आता आपण जाऊया.
हो, खोबरा घे.
आपण देवाच्या दारी आलेलो, आपल्या गावदेवीच्या दारी आलेलो.
नाही, खोबरा नाही, देवाचा देवासाठी.
तर आता आपण जाऊया, निघूया आपल्या घराकडे. घरी जायचं आहे. संध्याकाळचे 5:45 ऑलमोस्ट झालेले आहेत आणि सहपरिवार आपण आलेलो आहे. जसं की दरवर्षीप्रमाणे आम्ही गावी जेव्हा पण येतो तेव्हा मी ब्लॉग शूट करतो, तेव्हा गावदेवी मंदिर आणि वाळणकोंड देवी या देवीजवळ जातोच जातो. आणि हा बघा भवाड हव्या अभा सॉरी एवढं मोठं झाड,
दादा, मला दाखव ना ते.
एवढं मोठं झाड बघा. हे बघा, हे जे झाड आहे खूप मोठं आहे, खूप जुनं झाड आहे. आणि आपली इथे गावदेवी आहे आणि इथे खूप मोठं जुनं झाड आहे. आणि झाडावरती गाईच हे बघा, तुम्हाला दिसत असेल ना, ते हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, एक आणि दोन, हे जे दोन दिसत ना ते मधमाशांचे पोळा आहे.
मला दिसलं.
पण असं बोलतात की तो पोळा नसून, अरे दोन नाहीत, दोन तीन, दोन नाहीत, चार पाच आहेत वरती. गाईज, तुम्हाला जर दिसत असेल तर कदाचित तिथे आहेत चार पाच असे मधमाशांच्या पोळ्या. तिकडे जसे तीन आहेत, तिकडे दोन आहेत. जसे की असे पोळे आहेत तिकडे. ते ॲक्च्युली मी जर अगोदरचे तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल जुनेवाले तर त्याच्यामध्ये सांगितलं आहे मी की ते मधमाशांचा पोळा नसून ते आपल्या गावदेवीची रक्षा करण्यासाठी ते शिपाई आहेत. तसं तिकडे कधी पण आपण गेल्यानंतर ते आपल्याला कधीच दुखापत पोचवत नाहीत. देवाचे दर्शन घेऊन जायचं सरळ सरळ. तर आता आपण जाऊया घरी. आणि हे बघा, आपली तीन चाकी गाडी तिथे लावलेली आहे आणि पाठीमागून आपले फॅमिली मेंबर्स येत आहेत आपापले अवजड सामान घेऊन. अवजड सामान, अवजड सामाने डावी बाजूने जावावे.
नाही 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 नाही.
चले पुरी.
जो जो कर, मला दिसत नाही बाबू.
चलो गाईज, let's go boys. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30, म्हणजे ऑलमोस्ट 5 झालेले असतील. आणि आम्ही आता परत सगळेजण चाललो आहे वरती डोंगरा भाग. टाकी टाकी दांड की टाकी दांड, काय टाकी दांड ना, टाकी दांड. सो गाईज, आपल्याला जायचे डोंगरावरती. तुम्हाला एक समोर मस्त व्ह्यू दिसेलच. व्ह्यू दिसण्यासाठी, कारण की आपल्याला अख्खा गाव बघायचं वरतून. तर आपण त्याला डोंगरावरती टाकी दांडवरती. तर आपण जाऊया वरती आणि मस्त की शूट करूया थोडंसं. आणि आम्हाला लीड करते यज्ञी पुढे. हाय कर, कशी हाय केलं बघ असं गरीबासारखं. आणि आणि पाठीमागे आपले भाई लोक येत आहेत, चिल्लर गँग. चला, आपण हळूहळू वर चढूया, चालत चालत जाऊ. ए भाई, आणि समोरून आपण गावचा व्ह्यू घेऊया. Let's go. सही आहे बे. ए, असं फास्ट पळू नका रे. खतरनाक गाईज, हा व्ह्यू आहे इथून. वन साइड व्ह्यू दिसतोय. एक नंबर. हा हा, क्लास व्ह्यू आहे, क्लास. फायनली गाईज, आपण 2 मिनिटं काय 5 मिनिटं वरती आलेलो आहे. खतरनाक. अरे, गावचा व्ह्यू बघा गाईज, हा व्ह्यू बघा ना तुम्ही, खतरनाक दिसतोय. आणि समोरच रायगड किल्ला आहे आणि पाठच्या साईडला हा बघा लिंगाणा फोर्ट आहे. इथे पाठी खानू गाव आहे. जस्ट आताच मी आपल्या पाणी गावदेवी मंदिर आणि वरदानी देवीजवळ जाऊन आलेलो. तेवढा वेळ आहे तर आपण आपल्या गाव पण तुम्हाला दाखवतो मी. खतरनाक सीन दिसतो इथून.
आणि आपलं घर पण दिसतंय बघा इथून, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मी दाखवायचा प्रयत्न करेल. तो बघा, हा घर आहे आपलं, दिसतंय इथून. हा हा वाला घर आहे, खतरनाक. थोडंसं आपण इथे चिल मारूया, फन करूया आणि नंतरला मग खाली जाऊया घरी. वाईब आहे गाईज. बघा ना, इथं रस्ता वगैरे दिसतोय पूर्ण. बघा ना, रस्ता वगैरे एकदम सुख आहे, सुख. आपलं गाव, आपल्या सगळ्यांच्या गावामध्ये सगळे सुखच असतात. आणि तो बघा राम मंदिर, तिकडे आपला रस्ता असतो, तिकडून असा रस्ता खतरनाक. वन साईड मजा केली आहे, वन साईड. आणि हा पूर्ण डोंगरच आहे बघा, इथून खाली डायरेक्ट धावत धावत गेला किंवा पडून. तिथून व्यवस्थित येत नव्हतं, तर मी इथे आलो झाडाजवळ, या पिंपळाच्या झाडाजवळ. पण पावसामध्ये बोलतात की झाडाजवळ, ह्या पिंपळाच्या झाडाजवळ वाटतं मोर येतो. पिंपळाच्या का फणसाच्या झाडावरती कुठेतरी मोर येतो आणि मोर नुसता ओरडत असतो सकाळ सकाळ, खतरनाक ओरडतो. आपण एवढा मजा घेऊया. लोक आता जस्ट मी बघितलं असेल, आपण तुम्हाला गावचा व्ह्यू दाखवला वरतून, जो काय इकडे आहे तो टाकीचा दांड कुठे गेला? हा बघा, इथून इथून आपलं पूर्ण घर दिसतं आणि अख्खा गाव दिसतो. तर आपण तिकडेच गेलेलो आणि आता फ्रेश होऊन आपण आपला ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे, कारण की ब्लॉग खूप मोठे होत आहेत आणि पार्ट वाईज मी ब्लॉग टाकतोय. I hope तुम्हाला आवडत असेल. तुम्हाला ब्लॉग कसे वाटत आहेत? जर ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला ब्लॉगर प्रकाश आणि कमेंट पण करा आपल्या चॅनलला. आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.